राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
पुंडलिकावरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
हरपले आपण पे पावे, तै संता ते पाहता गिवसावे, म्हणून वानावे ऐकावे तेची सदा. अध्याय क्रमांक 18वा, ओळ क्रमांक परफेक्ट सांगता येणार नाही, 300-400च्या जवळपास आहे. पहा, आज या ठिकाणी आपल्या मालिकेतील 11वे महापुरुष सद्गुरू सच्चिदानंद श्रीपाद बाबा यांचा जन्मोत्सव आणि त्या जन्मोत्सवानिमित्त आपण सगळे या ठिकाणी जमलेलो आहोत. साधू संतांचं कार्य आहे. या ठिकाणी जन्मोत्सव साजरा करण्याचं कारण बाबांना कोणी विसरले अशातला भाग नाही, परंतु हे सगळं नियोजन तुम्हा आमच्यासाठी आहे. काय करायचं इथं? इथं आल्यानंतर आता मगाशी सांगितलं, कीर्तन प्रवचन हे म्हणजे परमार्थ नाहीच आहे आणि ते केलंच म्हणजे परमार्थ होतोय असं नाहीये. या ठिकाणी काय यायचंय? हरपले आपण पे पावे. हरपलोय आपण, जाग केलंय आपल्याला बाबांनी, पण खूप अटीतटीचा सामना आहे. म्हणतात ना, तलवारीच्या धारेवर चालावलं जसं चालायला त्रास आहे ना, तसं परमार्थामध्ये सुद्धा त्रास आहे. ते कुठलं तरी भावगीत आहे पहा, संसार म्हणे ये इकडे आणि ते म्हणे चल तिकडे, आहे का नाही? ते मला आठवत नाही.
सांगा आता मी काय
हा, सांगा मी काय करू, भक्ती करू का पोट भरू, संसार म्हणे ये इकडे, भक्ती म्हणे चाल पुढे.
भक्ती करू का
तर हे जे आपलं ह्या प्रपंचामध्ये वावरणं आहे आणि सगळ्यांना बरोबर घेऊन चालायचंय. पहा, मगाशी सांगितलं आमच्या स्नेहाताईंनी, आचरण हे महत्वाचा मुद्दा आहे. त्याच्यामध्ये आचरण झालं पाहिजे, जसं सांगतोय तसं आचरण झालं पाहिजे, परंतु ज्याच्या त्याच्या कर्माचा भाग आहे, त्याच्याविषयी मी काय बोलणार नाही. म्हणून जो त्या योग्यतेचा आहे, कोणता संत पदाला पोचलेला जो आहे, अशांना जर आपण चुकलोय ना, याच्यामध्ये चुकलेलो आहे, या एवढा संसार दुस्तर आहे, एवढा कठीण आहे, त्याच्यामध्ये चालणं एवढं कठीण आहे. आता बाबा सांगत असतात की बाबा की आपण जर कोळशाच्या खाणीमध्ये काम करत असू, शुद्ध पांढरी कपडे घालून, शुद्ध पांढरी कपडे हा परमार्थाचा एक भाग आहे, आणि कोळशाच्या खाणीमध्ये काम केल्यानंतर आपण जर असं म्हणू की आपल्या अंगाला कुठंच काळं लागणार नाही, तरी अशक्य गोष्ट आहे. तसं जरी अनुग्रह घेतला, आपला परमार्थ चालू असला तरी सुद्धा हे संसारामध्ये चालणं जर अवघड आहे आणि ते अवघड चालणं इथं आल्यानंतर हरपले आपण पे पावे किंवा मुक्ता ते निर्धारिता, त्याच्याच मागं पुढे ओळ आहे. मुक्ता ते निर्धारिता लाभे आपलीच मुक्तता, जैसी दीपे दिसे पाहता आपलीच वस्तू. या ठिकाणी कशासाठी यायचंय? आपलीच वस्तू पाहण्यासाठी यायचंय. कोण आहोत आपण, कुठून आलोय आपण, आपल्याला सगळं सांगितलेलं आहे. इथं रिव्हिजन आहे, रिव्हिजन. मगाशी सांगितलं बॅटरी चार्जिंग होते, इथं चार्जिंग बॅटरी करायची आणि चार्जिंग बॅटरी करण्यासाठी इथं यायचंय. कारण या ठिकाणी मगाशीच विषय झाला की कमीत कमी 10-12 असे खंदे फलंदाज आहेत या टीम मधले. ज्या टीमचे बाबा कॅप्टन होते ना, श्रीपाद बाबा, मी तर काही पाहिलेलं नाही. माझं वय वर्षे 22 आहे परमार्थामध्ये. माझ्या अगोदर बाबा कधी गेले 98ला, मी 2003ला अनुग्रह घेतलेला आहे. मी बाबांना पाहिलेलं नाही, परंतु माझ्या अनुभवाला जे जे काही महात्मे आले, ज्यांनी ज्यांनी मला बाबांचं वर्णन, बाबा असे होते, बाबा तसे होते, बाबांनी असं कार्य केलं, बाबांना असा त्रास झाला, बाबांनी एवढा हा परमार्थाचा वेल फुलवला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, हे जे वर्णन मी ऐकलं ना, तशा आचरणाची या ठिकाणी कमीत कमी 10 ते 12 मंडळी माझ्या दृष्टिक्षेपात आहे. म्हणून या ठिकाणी यायचं, म्हणून इथं यायचंय. आणि त्या संतांच्या सहवासामध्ये काय यायचं तर पहा, त्यांच्या दृष्टिक्षेपामधून जरी आपण गेलो ना तरी सुद्धा आपण स्वच्छ होऊ शकतो. नुसता नुसता दृष्टिक्षेप पडला तरी. आणि त्यांच्याशी बोलणं झालं तर कोण तो भाग्याचा ऐशियाची बोले वाचा, एवढं भाग्य. आणि असे महत्वाचे एवढे खंदे खंदे या ठिकाणी बाबा बसलेले. मी तर म्हणेन श्रीपाद बाबाचे. पहा, आम्ही तर बाबांच्या वयाचं होईपर्यंत, गुरुवर्य गाडगे बाबा सकाळी आले होते, त्या वयाचं होईपर्यंत आम्ही जागचं उठू असं मला वाटत नाही. पण तरी सुद्धा कशासाठी? त्यांच्यासाठी नाही, ते आपल्यासाठी येतात. आपल्यावरचा दृष्टिक्षेप आहे ना. पहा, तुम्हाला एक दृष्टांत सांगून जाईल मी भक्तिविजयामधला. पिपाजी नावाचा राजा जो आहे शिकारीला गेला, धावता धावता, दृष्टांत वेळ नाही आपल्याकडं, शिकारीला गेला आणि समोरून सिंह डरकाळी फोडून अंगावर आला. डरकाळी फोडली सिंहानं आणि पिपाजी नावाचा जो राजा होता तो भक्त होता, त्याला साधूचा अनुग्रह होता. त्यानं फक्त दृष्टी त्या सिंहावर टाकली, दृष्टीला दृष्टी भिडली, तो सिंह शाकाहारी बनला. सिंहानं हल्ला तर केलाच नाही, पण सिंहानं त्याच ठिकाणी प्राण त्यागला आणि तोच पुढे नरसिंह मेहता म्हणून गुजरातमध्ये संत पदाला आला. म्हणजे ही दृष्टिक्षेपाची पावर आहे. नारद मुनींनी वाल्या कोळ्याला अगोदर कोणी थांब वाल्या असं म्हणलंच नसेल का?
म्हणले असतील, पण नारद मुनीच्या शब्दामध्ये एवढी पावर होती, थांब वाल्या म्हणल्याबरोबर वाल्या तिथंच थांबला. ही साधू संतांची पावर आहे. आणि असे साधू संत मी मला भाग्यवान समजतो की अशा मालिकेमध्ये माझा जन्म झाला. आणि तसे संत जे बाबांच्या योग्यतेचे, त्या संतांचा मला सहवास लाभला. मगाशीच कोणी प्रवीणनी सांगितलं, अनपेक्ष, सुचिरदक्ष, उदासीनो, गतव्यथा, सर्वारंभ परित्यागी. कुठलंही कार्य करायला गेलं तर त्या कर्माच्या फळाचा त्याग सुरुवातीलाच करतो. अनपेक्ष असतो, कुठली अपेक्षा नाही. सुचिरदक्ष, कुठलाही त्याच्यावर आरोप होऊ शकत नाही, कुठलाही दोष त्या प्रकृतीवर सुद्धा लागू शकत नाही, असे संत असतात. अनपेक्ष, सुचिरदक्ष आणि उदासीन सांगितलं प्रवीण महाराजांनी, आपण कसे उदास असतो, संत कसे उदास असतात, असे संत या ठिकाणी. आणि असे संत आज सुद्धा विद्यमान आहेत, आज सुद्धा विद्यमान आहेत. आणि त्या साधू संतांकडून अनुग्रह, अनुग्रह म्हणजे कृपा, आशीर्वाद, त्यांचा सहवास लाभणं म्हणजे आपलं आपण परम कर्तव्य, अनंत जन्माची कोटी पुण्याई असं समजलं पाहिजे. आणि आपण आपलं कार्य म्हणून आपल्या बुद्धीला उजाळा मिळावा म्हणून बाबांनी जो अनुग्रह दिलाय त्या अनुग्रहावर ठाम राहावं म्हणून, अधिष्ठानावर राहावं म्हणून असे साधू संत जे का अनपेक्ष सुचिरदक्ष, जयाच्या ठाई पांडवा, अपेक्षे नाही रे गावा, सुखाशी चढावा जयाच्या असणे. संत ओळखण्याची तुम्हाला एक सोपी युक्ती सांगतो. आपण म्हणतो ना, कसा ओळखायचा संत, त्याला का शिंगा असतात का, काय असतं का, बरेचसे तर्क वितर्क करणारे असतात. पण जयाच्या ठाई पांडवा, अपेक्षे नाही रिगावा आणि सुखाशी चढावा जयाचे असणे, सुखाशी चढावा जयाचे असणे, ज्याचा सहवास लाभल्यानंतर आपल्यामधलं सुख उचंबळून वाहू लागतं, आपल्याला सुख वाटतं. सुखाशी चढावा तयाचे असणे, मोक्ष देऊनी उदार, काशी होय तीर, परी वेचावे लागे शरीर ते. मगाशी कोणीतरी विचारलं काशीला कोण गेलं, बरेच जण जातात काशीला, पण तिथं मोक्ष नाही बर का. मोक्ष मिळतो काशीला, पण तिथं मरावं लागतं. मोक्ष देऊनी उदार, काशी होय तीर, परी वेचावे लागे शरीर तये गावी, तिथं मरावं लागतं. पण संतांच्या बरोबर संतांच्या सहवासामध्ये गेल्यानंतर येथ मोक्ष असे आयता श्रवणाची माझी. त्या साधू संतांच्या बरोबर त्यांनी सांगितलेलं जे तत्वज्ञान आहे ते आपल्या कानामध्ये आपल्याला मुक्तता मिळालेलीच आहे. जे दिवशी अनुग्रह झाला त्या दिवशी मुक्त झाला. बंधन आत्म्याला बोलत नाही. फक्त आपल्याला काय करायचं आता त्याच्यावर ठाम निष्ठा ठेवायची. मी मुक्त झालोय, मुक्त झालोय. अति भिंगुरटी त्या ध्यास घेते, त्या ह्याचा ती आळी भिंगुरटीचा ध्यास घेते आणि एक दिवस ती भिंगुरटी होऊन उडून जाते. मग आपण नाही का ध्यास घेऊ शकत? सत्य वस्तू मिळाली ना आपल्याला, सत्य वस्तू आहे ना, का कुठल्या बाजारातला माल आहे हा? बाजारातला नाहीये. हा अनंत युगापासून चालत आला. संत एकांती वसले, सर्व सिद्धांत शोधिले, ज्ञान दृष्टी अवलोकिले, सार ते काढिले निवडोनी, ते हे श्रीहरीचे नाम. अनादी परंपरा महाविष्णू पासून आदिनाथापासूनची जी परंपरा आहे त्या परंपरेतलं गूढ तत्वज्ञान, त्या तत्वज्ञानाचा बोध, मुखी नाम हाती मोक्ष, ही साधू संतांच्या प्रमाणावर जर आपला विश्वास असेल तर भले आपल्याला कीर्तन येवो न येवो, प्रवचन येवो न येवो, आपण संसारात असो नसो, तरी सुद्धा आपण मुक्त आहोत. हाच विश्वास आपल्याला इथं या ठिकाणी येऊन संपादन करायचा आहे. त्याच्यावरच सतत सतत आपल्याला काय म्हणतात त्याला हॅमरिंग करायचंय, हॅमरिंग करायचं. आपण मुक्त झालेलो आहोत आणि असा जर ध्यास घेतला तर नक्कीच तुम्ही, पण जरी का थोडीशी वासना राहिली संसारामध्ये आणि काही सांगता येत नाही, मगाशी सांगितलं संसार कसा आहे, तरी सुद्धा बाबा म्हणतात तरी सुद्धा आपलं काम झालेलं आहे, तरी सुद्धा काय झालेलं आहे, काम झालेलं आहे. एखादा मुक्काम होईल, काय होईल, एखादा मुक्काम होईल. तिकीट काढले आपण एसटी मध्ये, नगरला जायला तिकीट काढले पुण्यातून, एसटी मध्ये बसलो, मध्येच गाडी पंक्चर झाली किंवा बंद झाली, आता गाडी चालू शकत नाही. मग आता तिथं आपण लगेच उतरून दुसरी गाडी नाहीच पकडत, त्या कंडक्टरचं काम आहे, तो आपल्याला खाली उतरवतो, दुसरी गाडी करून देतो. आणि मग तसा एखादा मुक्काम जरी झाला ना तरी आपण अगदी त्या संतांच्या कुळामध्ये जन्म घेतलेला आहे, कोणीच इथं कमी नाहीये, परंतु फक्त साधू संतांवर विश्वास पाहिजे. पहा साधू संत मी मागाशी सांगितलं, सुखाशी चढावा जयाच्याच नाही, ज्यांच्या सानिध्यात गेल्यानंतर आपल्याला सुख वाटतं असे आमचे दादा आहेत. दादा आमच्याकडे घाटकोपरला, मगाच आमच्या आकाने सांगितलं का दादा म्हणतात की घाटकोपरला मला माहेराला आल्यासारखं वाटतं, पण आम्हाला वाटतं आम्ही सासूरवासिनी, आमची आई आम्हाला भेटायला आली की काय असं वाटतं दादा. पहा म्हणून असे जे संत आहेत आणि खूप उतार चढाव हे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असतातच, कारण कर्म आहे ते, कर्म घेती झोले ते कोणाचे न चालणे. प्रपंचामध्ये काही गोष्टी अनपेक्षितपणे घडत राहतात, सुख दुःख, परंतु त्या काळाकडे मात्र कोणावर अन्याय झालेला असेल, काही झाला असेल, त्या काळाकडे मात्र त्या चालत नाही. तो काळ तो न्याय दिल्याशिवाय राहत नाही, न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. काळाला उत्तर द्यावं लागेल. ज्यानं अन्याय केलाय साधू संतांवर, ज्यानं अन्याय केला ना, काळ त्याचा हिसाब चुकता केल्याशिवाय राहणार नाही. काय उत्तर द्याल तुम्ही?
पुढं चालून काय उत्तर द्याल? कोणी वारी चालू केली माऊलींची? हैबत बाबांनी केली. तुकाराम महाराजांची वारी कोणी चालू केली? तुकाराम महाराजांचे चिरंजीव महादेव महाराजांनी चालू केली. श्रीपाद बाबांची वारी कोणी चालू केली? पुढे जाऊन काळ तुम्हाला विचारणार आहे, पुढे जाऊन काळ तुम्हाला विचारणार आहे. तिथं तुम्हाला तुमचं काही चालणार नाही, तिथं तुम्हाला उत्तर द्यावंच लागेल. आणि हा न्याय त्या ठिकाणी होतच असतो. आणि पहा, म्हणून हरपले आपण पे पावे, तै संता ते पाहता गिरसावे. संताच्या सानिध्यामध्ये यायचं. आपण जे थोडस इकडं तिकडं भरकटलेलो असतो, आपण आपल्या स्वरूपावर ठाम येऊन राहतो. स्वरूपाची ओळख झालेली आहे आणि त्या स्वरूपाशी एकरूप होऊन आपण आपली म्हणजे राहिलेलं जे उर्वरित आयुष्य आहे ते आयुष्य सुखासमाधान आनंदानं साधूच्या संगतीत जावं, ही शेवटची इच्छा आपल्या सर्वांची असली पाहिजे. बाबा जसं म्हणायचे की ये भगवान ऐसी जगह मौत दे जहां अपना न हो कोई, पशु पंछी भोजन करे तो कोटी पुण्य होई. साधू संतांच्या संगतीमध्ये, आपल्या साधू संतांच्या सहवासामध्ये शेवट व्हावा हीच अपेक्षा या ठिकाणी घेऊन सेवेला पूर्ण करतो.
पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.